हम्म. पहा, सगळे झाडं आमचे खराब झालेले, सगळ्यांना पाण्याची कमतरता झाली आणि सगळे आता कट होत आहेत लाईनने. आणि हा रुजूल ओरडतोय झाडांवर, कशाला? बी सगळं एकदम आता साफ साफ झालं. छोटे छोटे झाड, छोटी छोटी गैया. Everyone, good morning. तर आम्ही आलो आहे आता पुण्यात आणि घराचं पहा सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे. तर आमची मॅडम तर सगळं साफसूफ करते आहे. हा.
Hi friends, good afternoon, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. तर इथे आता संध्याकाळचे वाजले चार आणि मी व्लॉगला स्टार्ट करत आहे, कारण मी पुण्याला आली तेव्हापासून व्लॉगिंग काही केलीच नाही आहे. आता आठ दहा दिवस झाले मी पुण्याला येऊन आणि कसा वेळच नाही मिळत आहे, घरातलीच कामं काही संपत नाही, त्याच्यामुळे त्याच्यातल्या त्याच्यात रुजूलचं पण असते मध्ये मध्ये. आणि काही व्लॉग होते घरचे काही शूट केलेले, तेच मी म्हणजे एडिट करून टाकणं माझ्याकडनं झालं नाही, तर दुसरे कधी मी शूट करणार होते. तर मग विचार केला की आता तरी व्लॉगिंग स्टार्ट करते, जसं होईल तसं. तर आता झाली आहे संध्याकाळ आणि इथे रुजूल आहे, बघू शकता. <laughs> तर इथे आता तो झोपून उठला आहे, थोडा वेळ झाला. आणि बाहेरचं वातावरण म्हटलं तर ऊन पडत आहे छान आणि याची तळमळ तळमळ चालू आहे. एक मिनटं. हां, तर मी तेच सांगत होती की बाहेरचं वातावरण म्हटलं तर छान ऊन पडत आहे. मी तुम्हाला दाखवते पण संध्याकाळचं वातावरण कसं आहे बाहेर, कारण आता सध्या तर ऊनच आहे बाहेर. आणि इथे रुजूल आहे, तर रुजूलची छान कटिंग केलेली आहे, बघू शकता तुम्ही मस्त. खूप केस वाढले होते आणि कटिंग अजिबात करू देत नाही हा आता. जेव्हापासून याला थोडं कळायला लागलं त्याला, त्या कटिंगवाल्याला म्हणतो की हातच लावायचा नाही, मग तो हात नाही लावणार तर कटिंग कसं करायचं. तर असं सगळं चालू आहे. आणि कसा बघतो, कारण खूप दिवसानंतर व्लॉगिंग करत आहे ना. हां, हॅलो म्हण, hello hello Rujul, hello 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 Rujul. <laughs> तर असं सगळं आहे. आणि काही नाही, आता बाकीचं बघू संध्याकाळी. जास्ती काय कामं मी ठेवतच नाही पेंडिंग, जे काय ते सकाळीच आवरून घेते. संध्याकाळचे फक्त आपली जे काही थोडेफार असतात घरातली कामं ते, कारण याला बघत बघतच संध्याकाळ होऊन जाते त्याच्यामुळे. तर चला, भेटतेच तुम्हाला थोड्या वेळात.
Friends, good afternoon, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेत आहोत. आणि <coughs> थोडं बाहेर आलो आहे, काही काम होतं त्यामुळे. तर इथे आहे रुजुल आणि इथे आहे मी आणि मिस्टर शेखर. इथे आम्ही पितो आहे गन्ना ज्यूस, त्याच्यासाठीच थांबलो इथे. आणि बाहेर बघू शकता ऊन पडत आहे छानपैकी, मौसम तर मस्तच आहे. Hi friends, good afternoon. तर इथे झाला जेवणाचा वेळ. इथे रुजुल पण झोपून उठलेला आहे. याचं जेवण झालं, याला इथे बसवलं आहे, मी इथे <laughs> बसलेलं आहे. तर इथे ताट वाढून घेतलं मी, तुम्ही बघू शकता. आणि याला आता चारून दिलं. आता मी जेवण करून घेते पटकन. जेवला जेवला रुजू, जेवला का हे रुजू? तर चला मी पटकन जेवून घेते. बसलाय शांतपणे.